त्याच्यात टाकलं का? बापरे.
सापडायचं आहे आपल्याला.
सापडलं का?
मिक्स करून घ्या. बघा, आता मिक्स झालं. आता शोधू. आता मी टाकणार.
आता त्याला पण सापडू दे एकदा. आता मुलांची उन्हाळ्याची सुट्टी संपतच आलेली आहे. तर मी आज इथं काढलेलं होतं बाजरीचं आणि ज्वारीचं दळण. तर यंदाच्या वर्षी आमच्या कुटुंबामध्ये 2 लग्न झालेले आहेत आणि इथं ऋग्वेद ऋषांनी पाहिलेला आहे नवरा नवरीचा खेळ.
बस आता चला चला सरका आता. वास आज तर नवीनच खेळ काढलाय काहीतरी.
तर त्यांनीही या बाजरीच्या दळणामध्ये आज नवरा नवरीचा खेळ सुरू केलेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आपण आज करणार आहोत पालक भाजी आणि बाजरीच्या भाकरी.
हा
तर आपल्या परसबागेमध्ये खूप छान अशी पालक भाजी आलेली आहे.
चालेल काय? छान असं आपलं लोणचं झालंय आणि याला आता सकाळी रोज असं हलवायचं, जरा खालीवर करायचं.
काय माऊ, काय पाहिजे तुला? नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे पुन्हा माझ्या परसबागेत. तर परसबागेत आता खूप वांगे मोठे झालेले आहेत. हे पहा. आणि आता झाड वांग्याचं सुकायला लागलंय थोडं थोडं, आता ते म्हातारं झालंय झाड. आणि आज मी परसबागेतले वांगेही तोडणार आहे. आणि आपल्या या घमिल्यामध्ये खूप छान असं मी पालक भाजी टाकलेली आहे. तर ही पालक भाजी पण आज मी काढणार आहे भाजीसाठी. तर चला आता मी ही पालक भाजी काढून घेते. तिने तिकडं पण आणि इथं पण 2 घमिल्यामध्ये मी पालक भाजीचं बी पेरलेलं होतं. तर एक भाजी याची झालेली आहे, खूप सुंदर अशी एकदम चवदार अशी भाजी या पालकाची लागलेली आहे. तर आता पुन्हा हे पान आहे ना मी कापून घेणार आहे चाकूनी आणि संध्याकाळच्या वेळेस छान असं मी पालक भाजीचा बेत करणार आहे. तर चला आता मी ही पालक भाजी कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. या घमिल्यामध्ये एवढी भाजी निघाली बरं का आपली. तर किती छान असे टवटवीत पानं आहेत आणि भाजी इतकी छान लागते नाही. तर प्रत्येकाकडे अशी घमिले असतात, कधीतरी हे प्लॅस्टिकचे घमिले फुटतातच, आपल्या कामात येत नाहीत. तर आपण अशा पद्धतीने माती भरून आणि पालक भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर यामध्ये आपण पेरू शकतो. तर अशी ताजी ताजी भाजी आपल्याला या उन्हाळ्यात पण खायला भेटते. तर ह्या घमिल्यातली भाजी मी काढली आता आणि आता या घमिल्यातली भाजी काढते. तर एवढी ताजी ताजी भाजी आपल्याला कुठं मिळते? बाजारात जरी आली तरी ही भाजी बाजारापर्यंत पहा अशा पद्धतीने आपल्याला मस्त अशी ताजी ताजी भाजी खायला भेटते आणि खूप चवदार लागते ही भाजी. अशी जवळून घेतलं तरी चालेल.
इतके जवळ नाही. तर पहा एवढी अशी आपली भाजी निघालेली आहे आणि संध्याकाळची भाजी तर ही होणारच आहे आपली. तर 2-3 माणसांसाठी ही पुरेशी आहे भाजी. आणि आता मी याला पुन्हा थोडंसं असं डवासणार आहे खुरपेनी आणि याला परत पाणी घालते. तर परत 8 दिवसांनी ही भाजी आपल्याला खायला येईल. अशा पद्धतीने आपण हे करायचं. तर खूप छान असं भाजीपाला आपण करू शकतो एवढ्या एवढ्या छोट्याशा जागेमध्ये.
थोडंसं माती खालीवर करून किंवा खुरपून मी अशा पद्धतीने आता याला नळीने पाणी दिलेलं आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आपण आता संध्याकाळी करणार आहोत ही पालक भाजी.
हे बघ राजवीर, तुला माहिती आहे का?
मोटरीचं थंड थंडगार पाणी एकदम मस्त असं होतं आणि नळाखाली मी पालक भाजी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्याच्यावर किडा माकोडा असं काहीही नाही आणि फवारा नाही, काही नाही, एकदम ओरिजिनल अशी पालक भाजी आहे. तसा पालक भाजीचा वास येत असतो, पण ह्या भाजीचा अजिबात असा वास येत नाही किंवा काही नाही. तर उन्हाळ्यामध्ये भाज्या तशा महागच असतात. कोथिंबीर तर आपल्याला अजिबात बाजारामध्ये लवकर मिळत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याकडे जे डिश असतात फुटलेले, त्यामध्ये आपण पालक भाजी, कोथिंबीर, मेथीची भाजी असं लावू शकतो आणि ताजं ताजं एकदम आपल्याला खायला घेऊ शकतो.
तर छान अशी भाजी धुवून ठेवलेली आहे. थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत भाजायला, आपल्याला भाजीत घालायला. आणि इथं हरभऱ्याची डाळ थोडीशी भिजत घातलेली आहे.
कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवते, तोपर्यंत आपण भाजी चिरून घेऊया. तर इथं ज्योतीने छान अशी भाजी चिरून घेतलेली आहे आणि आता आपलं कढईतलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण ही भाजी टाकून आणि थोडीशी उकडून घेऊया. तर आपल्याला लगेच आता भाजी शिजतानीच आपल्याला हरभऱ्याची डाळ या भाजीमध्ये टाकायची आहे. तर डाळीने खूप सुंदर अशी चव भाजीची येते.
छान असं आपलं लोणचं झालंय आणि याला आता सकाळी रोज असं हलवायचं, जरा खालीवर करायचं.
म्हणजे यामध्ये ना हवा जाती आणि तेल मसाले सगळं त्याला पुन्हा पुन्हा लागत राहतं. छान आणि खूप चवदार लोणचं झालेलं आहे आपलं. आणि आपल्याला यामध्ये हात नाही घालायचा, तर असं चमच्यानी एका छोट्याशा डब्यामध्ये काढून घ्यायचं आपल्याला रोज खायला. खरकटा हात किंवा ओला हात लोणच्यामध्ये घालू नये, लोणचं लवकर खराब होतं असं केल्याने. तर अशा पद्धतीने जर आपण लोणचं हे रोज हलवून आणि झाकण लावून आणि कापडाने बांधून ठेवलं ना तर वर्ष दोन वर्ष तर नक्कीच टिकतं लोणचं. कापड घालायचं असं अशा पद्धतीने बांधून ठेवायचं मस्त. चला आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर खूप छान आपल्या परसबागेतली पालकाची भाजी आणि त्याबरोबर बाजरीच्या भाकरी आणि छान असं लोणचं आपण खाणार आहोत आज. चला आता फोडणी देतो भाजीला.
तर इथं छान असे कढईमध्ये तेल तापलेलं आहे, तर त्यामध्ये टाकलेले आहे जिरे आणि आपण टाकूयात आता लसूण. तर आपल्याला कढईतच फोडणी द्यायची आहे भाजीला. आणि ही शिजवलेली भाजी आहे, यामध्ये सर्व मसाला आपण टाकलेला आहे, मिरची, लसूण, मीठ आणि शेंगदाणे. तर यामध्येच कालवणार आहोत थोडंसं बेसन पीठ, म्हणजे आपली भाजी एकजीव होते आणि छान असा स्वाद पण भाजीचा येतो. तर अशा पद्धतीने लसणालाही गुलाबी रंग आलेला आहे आणि छान असा चटचटलेला आहे लसूण. तर आपण आता ही भाजी कालवलेली या लसणामध्ये टाकूया, म्हणजे सुंदर अशी फोडणी आपल्या भाजीला बसणार आहे. तर खूप सुंदर अशी फोडणी आपल्या भाजीला बसलेली आहे आणि छान अशी 3 माणसाची भाजी आपण सहजासहजी केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण घरगुती भाज्या पिकवू शकतो, हे तर तुम्हाला समजलेलंच आहे. तर मीही या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने ही घरगुती पालक भाजी तयार केलेली आहे आणि घरगुतीच आपण शिजवलेली आहे. तर मी आता करून घेते भाकरी. तर खूप सुंदर अशी आपली पालक भाजी, बाजरीच्या छान अशा भाकरी आणि लोणचं. तर किती छान अशी मेजवानी आपल्या खेडेगावामध्ये असते. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
हा हा.
तोपर्यंत बाय बाय. आणि आपले सुंदर सुंदर व्हिडिओ असेच पाहत राहा, मिस न करता, आणि छान छान कमेंट करत राहा.
चालली काय?
कालच जाणार.